नमस्कार मित्रांनो, रागदर्शन या मालिकेतील हा तिसरा व्हिडिओ मी आपल्या सेवेसाठी घेऊन आलो आहे. यामध्ये आपण भूप आणि देसकार यातला फरक जाणून घेणार आहोत. हा प्रश्न अगदी विशारदपर्यंत विचारला जातो की भूप आणि देसकारमध्ये फरक काय, गाऊन दाखवा. आपण तेच करणार आहोत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की भूप हा रात्रीचा राग आहे आणि देसकार हा सकाळचा राग आहे. भूपाचे वादी ग आणि संवादी ध आहेत आणि देसकारचे वादी ध आणि संवादी ग असे दोन स्वर आहेत. मित्रांनो, भूपामध्ये परे ग संगती लागते, त्याचप्रमाणे पग संगत ही भूपात महत्त्वाची आहे. भूपाचं चलन अवरोही असतं आणि भूप हा मंद्र आणि मध्य सप्तकात जास्त गातात. त्या उलट देसकार हा सकाळचा राग आहे, त्याच्यामध्ये आरोही चलनाने तो गायला जातो. धगसंगत याच्यात प्रविष्ट होते आणि अवरोहामध्ये रेचा लोप केला जातो. तर ऐकूया पहिला भूप आणि नंतर देसकार. सा सा ध ध सा ध सा रे ग रे ग रे सा रे ग ग प ग प रे प ग ग रे सा ध सा रे प ग ग प ध सा ध प सा ध प.
ध प ग रे ग रे सा. आता देसकार बघूया. देसकारचा उठावच सा ध ध प ग प ध ध प ग सा रे ध सा रे ग ग प ध प ध प ध सा ध सा प ध अशी साप संगत. आणि भूपामध्ये ग प ध प सा ध असं घेतलं जातं. आणि देसकारमध्ये ग प ध सा प ध प ध सा ग ध रे ध सा प ध ग प अशा प्रकारे हा देसकार गायला जातो. याचं वैशिष्ट्य बघा, सा ध ध प ध ग प एवढं म्हटलं तरी देसकार आपल्याला ओळखू येतो. आणि भूपराग सा ध सा रे ग रे ग रे प ग प रे ग सा रे सा ध अशा पद्धतीने भूपराग गावा लागतो. भूपरागामध्ये ग वादी असल्यामुळे तो अवरोही चलनाने म्हणजे कसं सा ध प ग प ग सा रे ग प ग ग प ध प ग प ध प ध प ग ग प ग प ग रे रे ग रे ग रे सा रे ग अशा पद्धतीने भूपराग गायला जातो.